जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तान सैन्याच्या हल्ल्यात शहीद झालेल्या दोन भारतीय जवानांच्या मृतदेहाची पाकिस्तानी लष्कराने अत्यंत क्रूरपणे विटंबना केली. या घटनेच्या निषेधार्थ आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महिला आघाडीच्या विद्यमाने जामनेर तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी महिला आघाडीच्या सर्व महिला पत्रकार उपस्थित होत्या. सर, जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याने दोन भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना केल्याने पाकिस्तानच्या तीव्र निषेधाबाबत अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महिला आघाडी यांच्या वतीने आपणास हे निवेदन देण्यात येत आहे. तरी आपण हे निवेदन आमच्या मार्फत सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवावे ही आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो.
तुम्ही सांगा.
ट्रिपल केसरी कुस्ती स्पर्धा विजेते विजय चौधरी यांना महाराष्ट्र शासनाने नुकतेच पोलीस प्रशासनाच्या डीवायएसपी पदी नियुक्ती केली आहे. मूळ चाळीसगाव येथील रहिवासी असलेले विजय चौधरी यांची डीवायएसपी पदी नियुक्ती झाल्याने परिसरात सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. जळगाव औरंगाबाद महामार्गावर धावणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसचा फरदापूर येथील हॉटेल के पी पार्क येथे अधिकृत विश्राम थांबा आहे. या ठिकाणी बस थांबल्यानंतर वाहक चालक यांच्यासह प्रवाशांच्या जेवणासह चहा नाश्त्याची व्यवस्था होते. यात अर्धा तास लागतो, परंतु याच बसचे फरदापूर येथे उतरणाऱ्या प्रवाशांना मात्र अर्धा तास याच ठिकाणी विनाकारण ताटकळत थांबावे लागत आहे अथवा अन्य वाहनाने पैसे मोजून गावात जावे लागत आहे. एस टी महामंडळाने हा एस टी थांबा फरदापूर गावाच्या पुढे अन्य हॉटेलवर करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.